दोघं पण तोंडाला पावडर लावून.
तर काही संध्याकाळच्या वेळेला असं टेरेसवर
तरी म्हणलेलं मी विचारच करत होतो की अजून झोपायचं टायमिंग आहे आणि मम्मी लवकर कसं काय उठली. हे बिल
हे बघा कसे आहे, मस्त एक झावळी गेली आणि सावलीत मस्त पैकी असं.
तिला पाहिलं होतं काहीच फोडायला, पण मी सियाला दिलं ते कागद. सियाचं काय चालू आहे इथं?
मी तिथे बास्केट आणलंय, बास्केट आणलंय, तिथं विहानला खेळणे दिलात आणि इकडे यायला लागलंय आणि मला डॉल आणि बेबी एक बास्केट आणलं आणि हे माझं सामान स्टडी.
खेळायला तिकडं विहान खेळायला बघा.
तिकडं
आणि इथं मम्मी त्यांनी भाजी निवडायला लागल्यात. हे इथं ठेवायचं. हे बघा इसकट खेळायला कसा. चला आणि आता येणार आहे पार्सल. अतुल इथं बसलाय सावलीत गाणे म्हणत.
रानाची बघा किती सावली झाल्या.
हे बघा आमचं गाईज, आमची गाईज ही गॅलरी बघा कशी आहे, मस्त एक झावळी गेली आणि सावलीत मस्त पैकी असं खाली काम चालू आहे, बघत बसले गाणं ऐकत.
भारी आहे. इकडे काम सुरू आहे सगळीकडं. आलेलं आहे आणि आता बघूया आपण काय आहे. सो आता पार्सल बघूया आपण काय आहे. तर बरोबर क्रिसमस दिवशी आले पंचवीस तारखेला. आज पंचवीस तारीख आहे. सर्वांना आमच्याकडून happy Christmas, merry Christmas.
Happy Christmas, merry Christmas, happy Christmas.
Total तीन प्रोडक्ट आहेत आणि हे बिल, हे बिल लिपस्टिक आणि हे प्रोडक्ट आले. तर ह्याचेच वाट बघत होते. हे तीन प्रोडक्ट मला वाटलं तीन पार्सल वेगवेगळं आहे, पण तीन पार्सल एक एकत्रच होते.
मला बघते.
ए थांब थांब, बॉक्स खालनं फुटलाय किती चिकट टेप लावून देऊ काय तुला?
हा हा.
थांब चला.
Sunscreen serum S P F fifty ॲलोवेराचं हे आणि हे लिप बाम आहे.
आणि हे लिप बाम आणि हे काय, हे पण त्याचा डबल प्रोडक्ट.
सेम सेम कसं काय आलं दोन?
तेच बघाय की आता दोन एकच होतं ते सियाला दिलं फोडायला.
एकच होतं काय त्यात?
तिला पाहिलं होतं काहीच फोडायला, पण मी सियाला दिलं ते कागद. मी रेडी झालोय शूट करायसाठी, दोघं पण तोंडाला पावडर लावून. तर सकाळपासून कामच चालू होते आमचे आणि आता शूटचं टायमिंग झाले. आता मी रेडी झाले. आता वाजल्यात किती?
दोन.
तर करेक्ट दोन वाजल्यात आता. दोनला आम्ही शूट चालू करणार आहे आता.
आणि आज आहे क्रिसमस, मेरी क्रिसमस.
तर तुम्हा सर्वांना मेरी क्रिसमस. एन्जॉय करा आजचा मस्तपैकी दिवस, छान आहे की नाही? आम्ही पण
पाचच दिवस आहेत, पाच सहा दिवस एन्जॉय करून घ्या.
सा आणि मला वाटते सुट्ट्या क्रिसमसमुळं सुट्ट्या पण असणार लय जणांना, सरकारी नोकरी ज्यांची आहे.
पाच सहा दिवस आहेत म्हणजे आता नवीन वर्ष येणार आहे ना, हे वर्ष संपणार आहे आणि दोन हजार चोवीस येणार आहे, तेवीस संपून.
आता दोन चार दिवस राहिले पुढच्या वर्षीला फक्त.
तर चला सुट्टी एन्जॉय करा आणि आम्ही शूट करतो, तुम्हाला बघायला मिळेल आणि काय काय मजा. चला दाखवतो तुम्हाला. आणि शूट झाल्यानंतर मी जरा झोपलो आणि झोपून उठल्यावर म्हटलं काय खायचं, तर मम्मी बघा आमच्या उठायच्या आधी तर मम्मीने बनवले मस्तपैकी पोहे. आणि मी उठल्या उठल्या बघतोय तर काय शंभर टक्के मम्मीने बनवले तर पोहे. ही स्कीम केल्या. तरी म्हटलेलं मी विचारच करत होतो की अजून झोपायचं टायमिंग आहे आणि मम्मी लवकर कसं काय उठली. म्हणजे हिचं प्लॅनिंग काय होतं, सगळी उठल्या उठल्या गरम गरम प्लेट हातात आली पाहिजे अशा हिशोबाने तिची अर्धी झोप करून उठली. आणि आता बघा तर या मस्तपैकी गरम पोहे खायला. बरं वाटलं, असं भारी वाटतं की नाही तुम्हाला सांगा. असं उठल्या उठल्या भूक लागली असली आणि गरम गरम काय तर मिळालं की नाही. हे माझंच आहे ना. चला आता मी एन्जॉय करतो. तर बघा सगळेजणच आता उठल्यात आणि सगळेजणच पोहेचा पोहेचा मजा घ्यायला लागल्यात. एक नंबर झाले पोहे, बडीशेप वगैरे टाकली आता आहे ना, बडीशेप आहे, बडीशेप आहे त्यामुळे चव यायला चांगली. आणि हे बघा हे आमचे दोन झोपलेले पोरं बघा, हे बघा हे आत्ता उठल्यात आणि येऊन खायला हरकत नाही. ह्याला पण भूक लागली, ह्याला देतो आता दूध. आणि इकडे अनन्या पण बसले आता पोहे घेऊन जस्ट. मस्त उठल्या उठल्या भूक लागली आहे ना, भूक लागली ना. स्पेशल मम्मीने शेंगदाणे पण टाकल्यात जे आम्हाला लय आवडते. तर शेंगदाणे आहे ना भाजून एकदम परफेक्ट. पोहेमध्ये जसं पाहिजे तसं शेंगदाणेच का नाही. खुशी दे खुशी ये क्या हो रहा है, एक के ऊपर एक तडके पे आज तडके. आता अतुलने केले बघा मस्तपैकी कॉफी. हे बघा माझी कॉफी ही कोणाला आहे, ते तुझे ह्यात घेतलास अतुलनं बघा वाटेत घेतल्या. मला काचेच क्लबमध्ये आवडते. किती छान आहे कॉफी. आणि आता इकडं अजून कोणतरी प्यायला आले, अनन्या प्यायला, तिकडं अतुल गेला आता मम्मीला आणि सियाच्या मम्मीला द्यायला. इकडं बघा, आहा क्या बात है, आज मजा ही मजा आहे. सोते उठे हो झोपत न उठले बघ, चेहरा बघ, चेहरा.
झोपेतून उठली मी, इथंच बसून आहे, हल्लीच नाहीत ना. पोहे खाल्ले आता एक आणि आता मी जाणार आत.
आता कामाला एनर्जी दिली त्याला, आता ते कामाला ये डिचिक ना मस्त मस्त मस्त.
अजून काय
वाव किती छान आहे कॉफी बघा. आणि एकदम डिझाईनदार केल्या जसे हॉटेलमध्ये असतात तसे.
हा हा,
कडक आहे एकदम, लाजवाब.
मस्त झाले एकदम भारी.
चला मी आलो आता वर टेरेसवर.
गोड आहे.
आणि इकडं बघा मस्तपैकी छान वातावरणात टेरेसवर कॉफी एन्जॉय करायला दोघीजण. आणि आमचा इकडं छोटू इकडे खेळायला आहे इकडे. अय छोटू, आणि आमचा छोटू बघा इथे खेळायला लागला आहे. तर कॉफी कॉफी नको होय, कॉफी पे ना तानते बाबा, मेरे कॉफी गिराएगा क्या, मेरे कॉफी गिराएगा. ए नहीं, ए नहीं नहीं, आ नहीं नहीं.
तर काही संध्याकाळच्या वेळेला असं वर येऊन
कशी झाल्या बघून सांगतो आता. लय उशीर झालं सगळ्यांना दाखवलं. आता आता कशी झाल्या कॉफी कशी झाल्या सांगतो. मजा आ गया. पोहे इकडे तर सुरकू मारून प्यायलाय. सुरुकू सुरुक सुरकी सुरकी एकच नंबर. मजा आ गया.
No, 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 no.
किती मच्छरात बाहेर आहे गाईज. तर तर तुम्ही आजचा ब्लॉग बघितला असेल तर मच्छरवर मारणारा डान्स पण बघितला. सो आता ब्लॉग एंड करायचा राहिलाच होता, त्यासाठी मी परत चालू केला फोन. आता ब्लॉग एंड करू. आणि इकडे बघा मी जरा काय लावले, झंडू बाम लावले. एक बाम तीन काम. डोकं दुखायले म्हणून मी झंडू बाम लावले. आता निवांत आराम झोपणार, लय भारी वाटायले. फक्त म्हणलं झोपताना झंडू बाम तर लावले पण डिस्टर्ब नको म्हणून सगळ्या मच्छरांना मारूनच झोपणार, त्याशिवाय झोपणार नाही. त्यासाठी मच्छर मारले, एक मच्छर घावलेला चांगला एवढा मेला. तर आता सो चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा मच्छर डान्स कसा वाटला ते पण नक्की सांगा. Bye bye, good night, love you.